वर्धा खवल्या मांजराची तस्करी करणाऱ्या आरोपींना अटक दिनांक सत्तावीस फ फेब्रुवारी रोजी वर्धा वनपरिक्षेत्रातील मौजा पुलगाव येथे खवल्या मांजराची तस्करी होत असल्याबाबतची गुप्त माहिती वाइल्ड लाइफ क्राईम कंट्रोल ब्युरो मुंबई व अमरावती यांच्याकडून प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने वाइल्ड लाइफ क्राईम कंट्रोल ब्युरो मुंबई व अमरावती तसेच वनपरिक्षेत्र वर्धा यांच्या तीन टीम बनून सापळा रचून सदर तस्करीची योजना हाणून पाडली या कार्यवाही दरम्यान एक जिवंत खवल्या मांजर सह सहा आरोपींना अटक करून एक स्विफ्ट गाडी जप्त करण्यात आली आहे सदर प्रकरणात पुढील तपास सुरू असून आणखी आरोपी वाढण्याची दाट शक्यता माहिती अधिकारी रुपेश खेडकर यांनी कंट्रोल ब्युरो मुंबई यांच्याकडून आपल्याला इन्फॉर्मेशन की फुलगाव खवल्या मांजरच्या संदर्भात अशी एक डिलिंग होणार आहे त्यासाठी मग मुंबईवरून चार लोकांची टीम इथे आली होती त्यानुसार आपण मग गेल्या तीन दिवसापासून या गोष्टीवर आपण वर्कआउट करत होतो की कि त्यांना कशाप्रकारे ट्रॅप करायचा तर त्या अनुषंगाने मग काल आपण पुलगाव येथे सापळा रचला आणि ते सापळा रचून त्यामध्ये अमरावती येथील दोन जण तसेच पुलगाव आणि आगरगाव पारधीवेडा येथील चार जण अशी एकूण सहा जणांना आपण काल अटक केली आहे त्यामध्ये एक महिला सुद्धा आहे त्या महिला असल्यामुळे काल वेळ झाल्यामुळे अटक केली नाही आणि त्यांच्याकडून एक खवल्या मांजर आपण जप्त केलेला आहे तर या संदर्भात त्यांचं जे आपल्याला रेकॉर्ड भेटलेला आहे त्यांच्या मोबाईलचे हे असो किंवा व्हॉट्सअपमध्ये असो हा एक अंधश्रद्धेचा आणि त्यातून काही गुप्तधन शोधणे किंवा आणखी काही त्याचं हे करणे या प्रकारे त्यांचा उद्देश होता त्या अनुषंगाने हे त्या गोष्टीची खरेदी विक्रीचा त्यांचा व्यवहार सुरू होता हा जो खौला मांजर प्राणी आहे याचा त्या अंधश्रद्धेच्या अुसार गुप्तदानामध्ये याच्यामध्ये बरेचशा शक्याचा उपयोग होतो याचा चायना थायलंड या भागामध्ये खूप मागणी आहे याच्या आधी आम्ही बरेचदा या गोष्टीवर केलेला आहे तर काय होतं की त्यासाठी आपले त्यांच्या आता हे तर एक छोटे प्यादे आहेत असं म्हणावं लागेल आपल्याला कारण ला या लोकांना एवढी कल्पना नाही याचे कॉन्टॅक्ट असून वरती वरती अशी खूप मोठी साखळीच आहे हे प्राणी तिथे पोहोचत पोहोचत त्या जो कोणी फायनल डेस्टिनेशन असेल त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो असं कळते की कोणी वीस लाखामध्ये तीस लाख असं त्यांनी काहीतरी याच्या आधी केलेले आहे हे कोटीचा आकडा तर आम्ही तर जाहीर केला नाही पण यांच्याकडूनच कळते आपल्याला काही एवढ्या रुपयातील शंभर टक्के कारण त्यांनी जे बरेच लोकांच्या नाव अजून सांगितलेले आहे तर मी तुमच्या पुढे उघड करू शकणार नाही पण त्यांचा या प्रकरणाशी काय संबंध आहे किंवा कशा प्रकार सामील आहे का त्यांच्याकडे अजून काही अंधश्रद्धा म्हणा किंवा या संदर्भात अशा काही कारवाया चालत का। आहे का याचा आम्ही शोध घेऊन राहिलो आहे आणि येत्या काही दिवसामध्ये जे जे हे आहे अजून आरोपी यांची संबंधित त्यांना अंडर म्हणजे जे ब्लॅक मॅजिकचं जे पोलिसांचं हे आहे त्याच्यामध्ये तसंच काही याच्यामध्ये मुलींची तस्करी सुद्धा ते करतात की व काय असं त्याच्यामध्ये शंभर टक्के आहे कारण त्यांच्या बरेच मुलींचे फोटोग्राफ्स आहे ते पण आम्हाला दिसत आहे त्यांचे मग ते पाय पाहणे म्हणा किंवा कोणी बाबांच्या जवळ त्या मुली घेऊन असा सुद्धा प्रकार आहे याच्यामध्ये पण हे खूप मोठं एक हे आहे आपण एक वर्षात याच्यामध्ये यावं याच्या जेवढं खोलात जाऊ तेवढा अजून अजून त्या त्या गोष्टीचे पापुत्रे उघडत जातील आणि नवीन काय आहे ते माहिती समोर येईल खवल्या हा जो आहे फुलगाव हे आजूबाजूचा जो आर्मी कॅम्पचा जो एरिया आहे एक विशिष्ट प्रकारचं तिथं जमीन आहे जर तुम्ही ऑब्झर्व केली तर आम्ही वन विभाग वर्गांनी त्यासाठी बरेच प्रयत्न सुद्धा केले आहे आम्ही पेट्रोलिंग करून किंवा जे काही अडचणीत जाळ्यामध्ये अडकलेले खवल्या मांजर असो त्यांना आम्ही अनेकदा नैसर्गिक अधिवासात मुक्त केले आहे आतापर्यंत जवळपास माझ्या रेकॉर्ड नुसार जवळपास वीसच्या जवळपास खवल्या मांजर मी आता, आता सोडलेले आहे मागे या गेल्या दोन महिन्यात आम्ही दोन सोडले म्हणजे जे स्टार्ट स्टार्टून आले रेस्क्यू प्लॅनिंग आणि परत सोडले एक विशिष्ट अधिवास तिथे त्यांचा तयार होत आहे असलेली भुसभुशीत माती ही जो साथी हो क्या त्या त्यांच्या याच्यासाठी पोषक आहे त्यामुळे त्या भागामध्ये भेटतात आणि हे जे आढळतात खोल्या माजार हे जे पालवी समाजाचे लोक आहे काही शिकार करणारे हो ते हे करतात आणि पकडून मग ते कुठे या अशा सगळ्या याच्यामध्ये हे होते त्यांचं डिलिंग वगैरे हो चालू शकत असेल किंवा कोणी लोक त्यांची संपर्क करत असेल असा एक आमचा अंदाज आहे तर नागरिकांना माझं एवढंच आव्हान आहे की जर असं काही आढळलं कोणी असं तुम्हाला सांगताय तर अशा कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका असं अंधश्रद्धा काही होत नाही आज प्राणी तुमच्या कुठे लक्षात आलं तात्काळ होऊन बघायला त्याची कल्पना द्या त्याला मारून होता आम्ही त्याला सुरक्षित ठिकाणी मिळून सोडतो त्याला सहा आरोपी आहे आता मला त्यांचं नाव म्हणजे डिक्लेअर नाही करायचं आहे एक हे आहे एक स्विफ्ट गाडी मुद्देमालामध्ये तो प्राणी तर स्वतः आहे त्यानंतर त्यांचे मोबाईल आहे काही अजून छोट्या छोट्या गोष्टी आहे आणि एक मेन म्हणजे स्विफ्ट गाडी आहे आता जर पुढे जाऊ बापान याच्यामध्ये काय अजून आपल्याला हे because i